नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाची अशी सराव टेस्ट पाहणार आहोत. यामधील प्रश्न यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले असून येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने सुद्धा यामध्ये नवीन प्रश्न ॲड केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे. टेस्ट सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करायचं आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, किताब उल हिंद या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? जर तुम्हाला उत्तर माहीत असेल तर कमेंट करा, त्यामुळे तुमचा मॉक टेस्ट सोडवण्याचा सराव होऊन जाईल. याचं उत्तर आहे अल्बेरुनी, पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मोपला उठाव 1921 मध्ये कोणत्या भागात झाला? मोपला उठाव 1921 मध्ये जो झाला तो कोणत्या भागामध्ये झाला? उत्तर आहे मालाबार, पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, अमृतानुभव हे ग्रंथ कोणत्या संताचे आहेत? अमृतानुभव हे ग्रंथ कोणत्या संताचे आहेत? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर यांचा हा ग्रंथ आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या पहिल्या रेल्वे मार्गाची सुरुवात कोणत्या दोन शहरांदरम्यान झाली? भारताच्या पहिल्या रेल्वे मार्गाची सुरुवात कोणत्या दोन शहरांदरम्यान झाली? याचं उत्तर आहे मुंबई ते ठाणे या दोन शहरांदरम्यान भारतातील पहिली रेल्वे मार्ग सुरू झाला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उज्ज्वला योजना कोणत्या उद्दिष्टासाठी आहे? उज्ज्वला योजना कोणत्या उद्दिष्टासाठी आहे? उत्तर आहे गॅस कनेक्शन, पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सार्क या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? सार्क या संघटनेचे मुख्यालय नेपाळ या ठिकाणी आहे. नेपाळ देशामध्ये सार्क या संघटनेचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, ऑपरेशन फ्लड कोणाशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे दूध उत्पादनाशी ऑपरेशन फ्लड संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आधार योजना कोणत्या कायद्याखाली लागू झाली? आधार योजना ही आधार अधिनियम 2016 या कायद्याखाली लागू झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्रह्मोस ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? ब्रह्मोस ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? उत्तर आहे ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? इस्रोचे मुख्यालय हे बेंगळुरू येथे आहे. पर्याय क्रमांक डी याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना 1992 साली झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाला समर्पित आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी हा कोणाला समर्पित आहे? उत्तर आहे सरदार पटेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे प्रमुख निकष कोणते आहेत? राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे प्रमुख निकष हे GDP आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ICMR चे काम काय आहे? ICMR चे काम वैद्यकीय संशोधन आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालय हेग येथे आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. हेग येथे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. पुढील प्रश्न आहे, किताब उल हिंद या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? किताब उल हिंद या ग्रंथाचे लेखक अल्बेरुनी आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मिसाईल वुमन ऑफ इंडिया म्हणून कोण ओळखले जाते? मिसाईल वुमन ऑफ इंडिया म्हणून टेसी थॉमस यांना ओळखलं जातं. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, परम 8000 हा भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर कधी तयार झाला? परम 8000 हा भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर 1991 मध्ये तयार झाला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार कोणते मंत्रालय देते? राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार हा शिक्षण मंत्रालयामार्फत दिला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चांद्रयान 3 मोहिमेत लँडरचे नाव काय होते? चांद्रयान 3 मोहिमेमध्ये लँडरचे नाव विक्रम होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पंतनगर हे भारताचे पहिले कृषी विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? पंतनगर हे भारताचे पहिले कृषी विद्यापीठ उत्तराखंड राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे? फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट ही डेहराडून येथे आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद 370 हाचा संबंध कोणत्या राज्याशी होता? कलम 370 हे जम्मू काश्मीर राज्याशी संबंधित होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इस्रोच्या चांद्रयान 2 मोहिमेत ऑर्बिटरचे नाव काय होते? इस्रोच्या चांद्रयान 2 मोहिमेमध्ये ऑर्बिटरचे नाव विक्रम होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले डिजिटल गाव कोणते जाहीर करण्यात आलेले आहे? भारतातील पहिले डिजिटल गाव म्हणून आकोडी गाव जाहीर करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 GKचे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, जे की येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.